मोठी राजकीय बातमी. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका सात तारखेला, मतमोजणी नऊ तारखेला. राज्यातील सध्याच्या राजकीय दुखवट्याच्या पार्श्वभूमीवर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या कार्यक्रमात महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. याआधी पाच तारखेला घेण्यात येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका आता सात तारखेला घेण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचप्रमाणे या निवडणुकांची मतमोजणी नऊ तारखेला होणार आहे. राज्यातील वातावरण, कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती तसेच सर्व पक्षांच्या भावना लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आल्याचे सांगितले जात आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडावी यासाठी निवडणूक कार्यक्रमात हा बदल करण्यात आला आहे. या निर्णयामुळे निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांना आणि त्यांच्या समर्थकांना प्रचारासाठी अतिरिक्त वेळ मिळणार आहे. तसेच मतदारांनीही मतदानाच्या नव्या तारखा लक्षात ठेवून सात तारखेला मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान निवडणूक आयोगाकडून लवकरच सुधारित निवडणूक कार्यक्रमाबाबतचे अधिकृत आदेश जाहीर केले जाण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष, उमेदवार आणि प्रशासन सज्ज झाले आहे. आता सात तारखेला मतदान होणार असून नऊ तारखेला मतमोजणी होऊन पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांचे निकाल स्पष्ट होतील. निवडणूक कार्यक्रमातील पुढील सर्व अधिकृत अपडेटसाठी आमच्यासोबत रहा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.